बरं का वाहन चाललोय बघा आता पुरीवर अक्षता टाकायला. आज लग्न आहे, मी तुम्हाला काल सांगितलं होतं. आणि ज्योती कशी नटली बघा, छान वाटते का नाही? तर आमची वहिनी म्हणजे आमच्या ताईची वटी भरायला लागली, ते त्यांनी आयर आणलाय. चला बघू ता वहिनी कशा भरते त्या कशा नाही वटी बघूया.
चाललोय हळदी कुंकाला बोलवलंय. हम्म.
योगा ता वहिनी वहिनी वटी भरायला लागली ताईची, त्यांनी आयर आणलाय, हा फुल पोशाख आणलाय बरं का. आणि इथं शेजारच्या त्या दोन आहेत त्या मावश्या, त्या पण आल्या त्या ताईला फुल पोशाख घेऊन शिना. मग वहिनीला म्हणत होतो आम्ही तिथं मंडपातच, पण वहिनी म्हणल्या नको इथनं कशी तसं घालवायचं, इथं वटी भरू द्या आणि मग तिथं त्यांचं भाऊ आयर करत्याल. मग ताईनं आणली होती बघा साडी, पण छान आणली वहिनीनं, नेसवली ही आम्ही दोघींनी, मी ज्योतीनं. ताईनं कसं म्हणत होत्या तिथं हे करूया आयर वहिनीला, पण नको म्हणलं इथनं तसं कशी जायची वरमाय, म्हणून शिना म्हणलं नेसव नेसा इथंच. आता त्या मावशीने पण आयर आणलाय बघा, त्यांनी पण चांगला आयर आणलाय बघा ताईला. ताई आमची साधी सुधी हाय, नटते ती सगळीजण ताईला चांगलं झालं म्हणते ती तुमच्या पोरीचं, खरंच ताईचं माझ्या चांगलं झालं पोरीचं, भारी वाटतंय म्हणते त्या लेकराचं माझ्या लगीन हाय. तेव्हा त्यांनी ते आयर आणला या. कालवा लय सगळीकडे कालवा हाय बघा चालू, काय करायचं. ताई माझी मधनं लुडबुड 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 करती या, सगळ्यांनी आयर हे ताईला केलं. ताईची परिस्थिती हाय नाजूक, काय करायचं, आमचं भाऊजी तसं हाय तर जरा, म्हणून शिना आम्ही आय फेर कोणाला नाही तर बरं का घेतलं, वहिनीला पण नाही, कारण की मेळाव्यात लग्न एकदम निघलं जमलं तसं, सुपारी फुटली तशी त्यांनी तारीखच धरली. मेळाव्यात लग्न आहे ती, त्यामुळं एवढं काय सुचलंच नाही. चार दिवसात काय काय करणार आहे, जमलं तसं चार दिवसात लगेचच ठरवून शिना जमवून टाकलं, तयारी चालू केली. आले वाहन बघा आता जायचं आहे. काय तर लय रडायला लागले ते, त्यांना सांगितलं समजून रडू नका, पोरगी लय रडल देखत रडू नका. फोन यायला लागले ते लवकर या. करमाळा काय जवळ आहे का, लय लांब आहे. आणि ह्यांनी सकाळ धरणं का बोलना तर करना तर मामासनी पण बोलना तर म्हणते ते सांगितलेलं ऐकत नाही ते त्या माणसांना मला बोलायचं नाही. तर मामाला मामांसंग सकाळ धरणं वाद घालायला लागले ते. मामानी परत नीट समजून सांगितल्यावर गप बसल्या ते म्हणते तर जावं तुम्ही सगळ्या सगळीजण, मी येत नाही लग्नाला, कारण मी नको म्हणताना यायला लागली म्हणून. परत मामाने समजून सांगितलंय आजच्या दिवस गबस, उद्याच्याला काय आहे ती बघूया म्हणून गप बसलं. तर बघा आता त्यांनी पण घातले ती कपडे फिपडे, सगळं उरकलंय, वाहन यायला लागलंय. मित्रांनो आज खरंच लय वाईट वाटायला लागलंय लेकराचं. तिथं कोण चुलत्या संग गेलं नाही त्या मामीसनी त्यांच्या लावलं या पुरीच्या, दोघी पण नाही आम्ही गेलो, कारण की इथं कुचल ही सगळ्यासनी म्हणावं लागल म्हणून शिना ताई म्हणल्या तुम्ही दोघी जण गेल्यावर मला काय सुधारायचं नाही, तुम्ही ज्योतीला तर जाऊ देऊ नका.
आज काय सुद्धा बोललं नाही तर बा सकाळ धरणं सगळ्यांनी खवळल्यामुळं गपचूप बसले. तर वाहन तर आलंय, सगळीजण झाले ती गोळा जायचं आहे, पण एका शब्दान सुद्धा मला बोललं नाही. तर मी सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करते, बोलण्याचा प्रयत्न करते, पण एक शब्द सुद्धा माझ्या संग बोललं नाही. हां, सगळीजण गोळा झाले ती माझ्या संग बोललं नाही. तर आई पप्पाला पण सांगितलं नाही लग्नाला. काल म्हणलं होतं तुम्हाला मी बोलवणार आहे, येऊ येऊ नका म्हणून सांगितलं. तुमचं काय काम आहे? मग मी सांगितलं आईला पप्पाला येऊ नका म्हणलं, तुम्ही तुम्हाला ती नको म्हणायची आणि तुम्ही बळच यायची काय गरज आहे म्हणलं. मला मामाच लागलं खवळायला, कशा पाय तू नको म्हणली म्हणून. आता त्यांचा जावाय जर त्यांना ये म्हणना थांबा म्हणना तर आपण कसंही करायचं सांगा. मेन माणूसच जर बोल ना तर काय करायचं. तर आज वाहन हे आलंय, सांगितलंय, वाहन पण टायमावर आलं या. पण एका गोष्टीची समसम वाटते, आपला माणूस जर आपल्यासारखा नसला ना तर कोण नसतंय आपलं. मेन मग आपला माणूस आपल्या संग पाहिजे. बघू आता उद्या काय म्हणते ते काय नाही. मी उद्याच्याला म्हणलंय मामासनी तुमची तुम्ही उद्या काय शेवटचा निर्णय घ्या म्हणलंय. मामा म्हणले ते आजच्या दिवस शांत बस, बघू मग मामा काय म्हणते तर काय नाही. पण मित्रांनो आज खरंच मला लय वाईट वाटायला लागले. आजचा दिवस लय म्हणजे लय महत्त्वाचा आहे, माझ्यासाठी पण आहे आणि त्या लेकरासाठी पण आहे. चुलता चुलती पाय धुते ती, किती आनंदाचा क्षण आहे, तरी ह्यांना कळलं नाही. आ जिथल्या तिथं ह्या ह्या आनंदाच्या क्षणाला जर ह्यांनी सोडून सगळं दिलं असतं तर किती भारी झालं असतं सांगा. सगळी माणसं गोळा झाली ती, सगळी सगळी दोन दोन घरं एकत्र येणार आहे ती. आ एक शब्द सुद्धा माझ्या संग बोला ना तर मला लय वाईट वाटायला लागले. माणसं माणसं म्हणते ती की मोठ्यांचं पण जरा ऐका, ऐकलंय मोठ्यांचं पण, मी पण ऐकलंय आणि त्यांनी पण ऐकलंय. त्यांना सांगितलं आजचे दिवस शांत बस, शांत आहेत माणसात एक शब्द सुद्धा वाकडा बोलत नाही बरं का, एक शब्द सुद्धा वाकडा बोलत नाही तर. पण माणूस इकडे तिकडे झालं की रागानं बघत्यात, बोलत नाही तर. मी जर होऊन बोलाय गेली तरी बोलत नाही तर. पण माणसं आले ती चांगलं वाटतं, पण वाईट शब्द सुद्धा काय बोलत नाही. कसं आहे माहिती आहे का, माणसात असलं ना गप असतात आणि जरा माणसं इकडे तिकडे झाली की चालू करतात. मी पण आजचे दिवस गप आहे, एवढी लग्न होऊ द्या, ह्यांना काय आहे ती उद्या फायनल एकदाच काय व्हायच ते सांगते कसं आहे. म्हणलं तू लग्नाला यायचं नाही, पण आज येऊ नको हे काय सुद्धा बोललं नाही तर बरं का. एक शब्द सुद्धा काय तू गाडीत बसू नको की तू आवरू नको असलं काय सुद्धा बोललं नाही तर. कारण की माणसं असल्यामुळं त्या माणसांमुळं गपचिप येतं, माणसं आहे ती त्यामुळं काय बोललं नाही तर माणसात. आणि गाडी ही आली बरं का, आता सगळं झालंय उरकलंय. पण मला एका गोष्टीचं वाईट वाटतं, ह्यांनी जर माझ्यासंग बोललं असतं तर मला लय भारी वाटलं असतं अजून पण. पण ह्यांनी बोलणार तर मग आजचे दिवस गप आहे तर मला पण भारी वाटतंय गप आहे तर, कारण की त्या लेकराचं लगीन आनंदात पार पाडावं ही माझी अपेक्षा आहे. पुरीचं एकदा लगीन झालं की आमचं काय आहे ते मामा आहेत, मामा तर मिटवणारच आहेत. कारण की ही असं ह्यांनी बोलून शिना कुणी सांगा वांगीनं भांडणं लावून शिना किती दिवस भांडणं करायची, ती एकामेकाला तुटलोय का आपण? मला काय म्हणायचं आहे त्यांना, गैरसमज करू नका. आणि भाऊजीचा कालवा उठलाय, घाला कपडे ही त्यांना तिकडं उरका, गाडी आली या, मला पण हाक मारत्यात. भाऊजी सकाळी मोठं आलं म्हणलं, मला सगळे कविता नाव आहे माझं पण मला मुक्ता म्हणते ती. मलाच म्हणायला लागलं मुक्ता तू शानी सुरती आहे, नको त्याच्या नादी लागू, त्याचा तरकीट स्वभाव आहे. मग भाऊजीला म्हणलं अहो भाऊजी तरकीट स्वभाव आहे खरं आहे, पण माझी चूक दाखवा म्हणलं काय आहे. तर ती मलाच म्हणायला लागलं दी जिथे तिथं झालेलं झालं सोडून शिना लेकरावर तांदूळ टाका, परत आपण घरी आल्यावर आपल्या बघू. तर हो का आज पुरीचं लगीन आहे. मगाशी वहिनी आलत्या तर व ताईची वटी ही भरायला त्यांनी फुल पोशाख आणला, क वटी भरली, ताईला साडी नेसवली. गरिबीतनंच आहे सगळं, पण रीतभाती सगळ्या आहेत त्या. पण मला एका गोष्टीची समसम वाटते, आज ह्या लग्नात जर आत्या असत्या तर अजून भारी वाटलं असतं. आत्याला आता दोन महिने झालं बघा, आज आत्या असत्या तर कसलं भारी वाटलं असतं सांगा. सगळी गोळ्या मिळून आम्ही गेलो असतो. पण देवाच्या पुढं कुणाचं काय चालतंय का? कोणाचंच काय चालत नाही. लेकराशींना कपडे ही आणावं म्हणलं होतं, पण काय आपला माणूस जर आपल्या संग बोलत नाही तर कशाचे कपडे आणि काय आण. मग ती आहे ती ती हा दिवाळीला घेतली होती, तीच घातली नव्हती, एकदाच घातलेली होती, तीच मी धुवून इस्त्री ही करून ठेवली. वाईट वाटायला लागले आ. बघू मी त्यांना बोलायचा प्रयत्नही करीन, पण जर त्यांनी नाही तर आज बोललं, आता तर इथं माणसात काय बोललं तर, पण गाडीत जर बोललं काय किंवा तिथं मंडपात काय बोललं तर मी ग बसणार नाही, त्यांना तिथंच उत्तर देणार आहे. कारण की मला मामांनी सांगितलंय, त्यांना मी म्हणणार आहे.